Nagpur जिल्ह्यातील रामटेक तहसील अंतर्गत सुरू असलेल्या रामटेक बस स्थानकाच्या नूतनीकरणाच्या कामावर गंभीर आरोप होत असून या प्रकरणामुळे एकच खळबळ उडाली आहे. तब्बल 10 कोटी रुपये खर्चून सुरू असलेल्या या बस स्थानकाच्या बांधकामात निकृष्ट दर्जाची बारीक वाळू वापरण्यात येत असल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे काम सुरू असतानाच इमारतीला भेगा पडल्याचे चित्र समोर आले. याहून गंभीर बाब म्हणजे गेल्या एक वर्षापासून चोरीच्या विजेचा वापर करून बांधकाम सुरू असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या संदर्भात MSEB Ramtek विभागाने छापा टाकून मोठ्या प्रमाणात वीज चोरी उघडकीस आणली आहे. छाप्यानंतर महावितरण विभागाने बस स्थानकाच्या बांधकाम शाळाचा वीज पुरवठा तात्काळ खंडित केला. या संपूर्ण प्रकरणात रामटेक बस आगारच्या व्यवस्थापकांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. त्यांची जबाबदारी तपासाधीन असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान स्थानीय नागरिक आणि प्रवाशांनी उमा तिवारी यांच्याकडे कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान वीज चोरीच्या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना रामटेक बस डेपोचे प्रभारी गौरीशंकर भगत यांनी कबूल केले की बस स्थानकाच्या बांधकामासाठी कंत्राटदाराला तात्पुरता वीज पुरवठा देण्यात आला होता. मात्र आता कंत्राटदाराला स्वतःचे अधिकृत वीज कनेक्शन घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच सद्यस्थितीत तात्पुरता वीज पुरवठा देण्यात आल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. या प्रकरणात आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे बस स्थानकाच्या बांधकामात निकृष्ट दर्जाची वाळू वापरली जात असल्याची माहिती काही प्रवाशांनी थेट फोनवरून पत्रकारांना दिली होती. त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण उजेडात आणले. एकीकडे कोट्यावधी रुपयांचा सार्वजनिक निधी खर्च होत असताना दुसरीकडे निकृष्ट बांधकाम साहित्य, वीज चोरी आणि अधिकाऱ्यांची दुर्लक्षपूर्ण भूमिका यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. आता या प्रकरणात संबंधित कंत्राटदार आणि अधिकारी, बस आगार प्रशासनावर कोणती ठोस कारवाई होते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
साहब जो है वैद्य साहब, उन्होंने मुझे इसके बारे में फ़ोन किया था। मतलब डेप्यूटी एग्जीक्यूटिव इंजीनियर रामटेक उप विभाग के तरफ से मुझे फ़ोन आया था। मैं यहाँ पे रामटेक शहर वितरण केंद्र का सहायक अभियंता हूँ। तो मुझे एक फ़ोन के ऊपर कंप्लेन आई थी कि यहाँ पे चोरी का काम चालू है, यहाँ से जो कंस्ट्रक्शन चालू है डेपो का, तो वहाँ पे चोरी की लाइन चालू है, ऐसे मुझे शिकायत प्राप्त हुई साहब की तरफ से। तो मैं यहाँ पे चेकिंग के लिए आया तो वायर तो दिखे मुझे, काम भी चालू है ऐसा दिखा मुझे, वहाँ पे सप्लाई तो कुछ मिला नहीं। लेकिन यहाँ पे जो डेपो के लिए कनेक्शन दिया है, वो डेपो के कनेक्शन से जो उनको मीटर दिया है वो कनेक्शन से वो यूज़ कर रहे। तो इसके अंदर महावितरण का कुछ रोल नहीं रहता है। हम मीटर के तक ही देखते, उसके आगे का काम जो रहता है वो कंज्यूमर का रहता है, इसलिए हमारे डिपार्टमेंट में उसका कोई रोल नहीं है। ऐसा हमने उनको इंटीमेशन दे के रखा है कि वो कनेक्शन जो है आप निकाल के रखो, क्योंकि वो भी रिस्की है, लेकिन वो हमारे डिपार्टमेंट की तरफ नहीं आता।
maharashtra राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने आमच्या या रामटेकमध्ये नवीन बसस्थानक, बस डेपो निर्माण होत आहे. त्याबद्दल वर्षभरापासून हे काम चालू आहे आणि याची आपल्याला माहिती मिळाली. त्या माहितीच्या आपण चौकशीसाठी इथे आलोच तर सर्वात प्रथम इथे जे काम चालू होतं तिथे विद्युत चोरीचा आपल्याला प्रकार दिसलं. प्रकार म्हणजे असं होतं की ST डेपोच्या एकच मीटर आहे, त्या मीटरमधून सर्व लाईन घेऊन काम करून आले. पण हे सेफ्टीच्या हिशोबाने आपण पाहिलं तर हा एक चोरी दिसत होती आणि ते आपण लक्षात आणून MSCBला फोन करून त्या अधिकाऱ्याला इथं बोलवलं आणि चौकशी करून त्यांनी मान्य केलं आणि ते केबल काढून त्यांचे बंद केलं. तसंच दुसरं आपण पाहिलं की इथे निर्माण होत असणारी जी वास्तू आहे त्याला वापरण्यात येणारी जी वाळू दिसाली ती वाळू इथल्या लोकल नाल्यातली वाळू दिसली, कारण ही इमारत वर्षानुवर्ष टिकायला पाहिजे हा कुठेतरी या क्षमतेचा विचार करून, दर्जेचा विचार करून म्हणून ही वाळू इथे लवकरात लवकर चांगली वाळू इथे आणून हा निर्माण कार्य करावं, अन्यथा भविष्यात याच्या विरोधात मोठं आंदोलन किंवा मोठी कारवाई संबंधित अधिकारी जी आपली उषा उमा तिवारी मॅडम यांनी वर्षभरापासून या गोष्टीकडे लक्ष दिलेलं नाही आणि त्यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागावा, अन्यथा यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
तो हमने तात्पुरता कनेक्शन दिया है, उसको बोला गया है कि आपका वो कनेक्शन ले, उसकी कार्रवाई चालू है, वो कनेक्शन ले लेगा. अभी काम चालू था, तात्पुरता कनेक्शन दिया हुआ है उसको. कंपनी का मेरे को आइडिया नहीं है, लेकिन मैं यहाँ पे का अतिरिक्त कारोबार के लिए आया हूँ. जो रेगुलर डिपो मैनेजर है वो रजे पे है. अभी मैं आपको माहिती लेके दे सकता हूँ उसकी. अभी फिलहाल मेरे पास आइडिया नहीं, माहिती नहीं उसकी.
रामटेक बस स्टैंड में अभी जिस प्रकार से आप देख रहे हैं कि ये 10 करोड़ रुपए का बस स्टैंड का कामकाज है और यहाँ पे जिस प्रकार से एस्टिमेट बना है वो एस्टिमेट के अनुसार ये काम नहीं हो रहा है. नंबर एक विषय, ये जो काम है maharashtra state road transport corporation के माध्यम से उनका ही एक निधि है, जहाँ जहाँ maharashtra में जो बस स्टैंड के इमारती खराब हुए हैं वहाँ पे नया बांधकाम का एक इमारत है. अब इसमें जो रेत कैसी होना चाहिए, भंडारा वाली रेत होना चाहिए अपने हिसाब से. यहाँ पूरी नाले की रेत यहाँ पे डाला, वहाँ पे अभी तुमने दिखाया, इसके पहले भी मैंने दिखाया कि पूरा मिट्टी मिश्रित रेती है. वहाँ पे पूरे खर्रे की पुड़िया मिलेंगी तुमको, तो वहाँ पे कोई काड़ी कचरा मिलेगा, ऐसी रेती है. यहाँ पे भी है और जहाँ पे सामने में बस खड़ी है वहाँ पे भी तुमको रेती ऐसी मिलेंगी. मैंने पूरा देखा, मैंने जो MSRTC के माध्यम से बस स्टैंड की तरफ से ST department की तरफ से जो इंजीनियर है कंसर्न कॉन्ट्रैक्ट पर जो कामकाज करने वाली जो एजेंसी है उनसे मैंने बातचीत किया, तो उनका ऐसा कहना है कि भाई हम आके चेक करते. मैंने यही बोला कि अगर तुम्हारे पास में अच्छी रेती थी तो वो गई कहाँ?
maharashtra TV24 करिता अजय मेहरकुडे, रामटेक.